रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमा सातवा दिवस. आज आम्ही निघालो आहे भोईंदा या गावावरून. आम्हाला आज वीस किलोमीटर जायचं आहे. आज एकादशी आहे. एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नर्मदे हर. रामकृष्ण हरी मंडळी, भोईंदा गावावरून आम्हाला जायचं होतं ब्राह्मणवाडा. ब्राह्मणवाडा इथून इथून पण जाता येते आणि इकडे तालवाडा हे सुद्धा एक गाव आहे, इथून पण जाता येते. ब्राह्मणवाडा जर गेलं तर चार किलोमीटर तुम्हाला जास्त चालावं लागेल आणि तालवाडा जायचं असेल तर थोडं कमी चालावं लागतं. म्हणून आम्ही हायवेच्या मार्गाने आलेलो आहोत. भोईंदावरून निघाल्यानंतर आम्हाला अबाली गाव मधामध्ये लागित लागलं आणि पुढे आता आम्ही जात आहोत कपाल, कोणतं गाव आहे?
कपालखेडी.
कपालखेडी गावाला. आता आम्ही कपालखेडीवरून पुढे जात आहोत. रामकृष्ण हरी. आमचं यूट्यूब चॅनल पाहत राहा, तुम्हाला सगळी व्यवस्थित माहिती आम्ही सांगत राहू, जेणेकरून तुम्ही जर परिक्रमेला आले तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंडळी, कपालिया खेडी या गावातून जात असताना आम्हाला गजराज मंडोले या काकांनी आवाज दिला आणि सांगितलं, ताई थोडासा चहा घेऊन जा, थोडंसं गाव अजून खूप लांब आहे. इथं आम्ही चहा घेतला आणि आता आम्ही जात आहोत तालवाडा गावाकडे. तर रामकृष्ण हरी पाहत राहा आणि आनंद घेत राहा. नर्मदे हर. कपालिया खेडी गावातून जात असताना थोडं पाच दहा मिनिटं जरी आपण खाली बसलो तरी जेव्हा चालायला लागतो तेव्हा एवढे पाय दुखतात, त्यातल्या त्यात माझ्या पायाला फोडं आलेले आहेत आणि माझा एवढा पाय दुखत आहे की चालला जात नाही. तरी पण नर्मदा मैयाचं नाव घेऊन पुढे जात आहोत. नाम विठोबाचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. हरी मंडळी, कपालिया खेडी गावातून निघाल्यानंतर दोन किलोमीटरवर कुवा गाव आहे. एक किलोमीटर आता कुवा गाव राहिलं, मनामध्ये आम्हाला कुवा लागला. तर आमचे ताई म्हटले की थोडंसं कुव्याचं पाणी गोड आहे की कसं आहे पाहू, पण गेल्या पण त्या कुव्याला पाणीच नाही. तर असू द्या, पपयाचा बाग आहे पण कच्चे पपई आहेत, खायची इच्छा आहे पण खाता येत नाही. काही हरकत नाही. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. चला पुढच्या प्रवासाला निघूयात. पुढे काय काय आहे आणखी?
मैयाची इच्छा असेल तर खायला देते.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर. तुम्हाला जर पाहिजे असेल पपई, मैयाच्या जर मनात असेल तुम्हाला द्यायची पपई, तर ती तुम्हाला मिळून जाईल.
हा बर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी मंडळी, रस्त्याने जात असताना आम्हाला सीताफळाचा मळा लागला. आज एकादशी आहे, सर्वांच्या मनामध्ये इच्छा झाली आज काही आपल्याला फळा भेटणार नाही तर सीताफळ खायला जाऊ. सगळे सीताफळाच्या मळ्यामध्ये घुसले पण पाहिलं सगळे सीताफळ कच्चे आहेत. <laughs> इथे येऊन काही उपयोग झाला नाही. तर आता जाऊ पुढच्या प्रवासाला, जशी नर्मदा मैयाची इच्छा. नर्मदे हर.
उग सत्वाची अंबा. आताच आम्हाला गोरा काका मिरचीवाले यांनी चाय पाणी प्रसादी दिली.
इधर अजय भाई पाटीदार दुकान वाले.
आणि ये दुकान वाले है, पर बुलाया हमको इन्होंने.
हाँ हाँ, नहीं सब एक, हम एक ही हैं.
एक ही है आप, भाई भाई हो?
हाँ, इनके भतीजे लगते हैं.
अच्छा अच्छा, इनके भतीजे यहाँ पे हमने चाय प्रसादी ली और अब जा रहे हैं. तुम्ही चाललो म्हणजे
धन्यवाद, धन्यवाद.
हा हा.
धन्यवाद.
नर्मदे हर.
मंडळी, आता आम्हाला हायवे लागलेला आहे. इथून बडवानी पर्यंत असाच हा हायवे आहे. इथून बडवानी आहे पंचेचाळीस किलोमीटर, पण आजच्या आज आम्हाला पंचेचाळीस जायचं नाही, आम्हाला जायचं आहे बारा किलोमीटर तालवाडा गावला. तर पाहत रहा रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत साई अकॅडमी. इथं अन्नक्षेत्र आहे. आता इथं काय आहे पाहू. फराळाचं आहे की जेवण आहे? जेवण असलं तर आम्ही जेवणार नाही, आम्ही फराळाचं असलं तर दाबून खाऊ. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी. इथं हे साई अकॅडमी आहे, एक प्रायव्हेट स्कूल आहे. इथं आम्हाला थोडंसं फराळ त्यांनी दिलेलं आहे. आता ते वापस गेले मग तुमच्यासाठी पपई, केळं, सफरचंद हे सगळं घेऊन येतो. आणि आम्ही इथं आता फराळ करत आहोत. आणि पुढे आता आम्हाला जायचं आहे आठ किलोमीटर नर्मदे हर. तर रामकृष्ण हरी मंडळी, इथं आहे
तू बोलणार तुया.
रामकृष्ण हरी मंडळी, इथं आहे कैलास आश्रम. इथे सुद्धा राहायची मुक्कामाची व्यवस्था आहे. तुम्ही इथंही थांबू शकता, नाहीतर इथून तालवाडा हे गाव चार किलोमीटर आहे. तर आम्हाला जायचं आहे तालवाडा. तर आम्ही आता निघालो आहे चार किलोमीटर अंतरावर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.